शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये एक नवीन डब्ल्यू डी अफगाणिस्तान मार्गे उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे, परंतु आता डब्ल्यू डींचा प्रभाव हळूहळू कमी होत जाण्याची शक्यता आहे. कारण जसं मान्सूनचं वातावरण बनायला लागतं तसं उष्णतामान वाढतं, हवेचा दाब कमी होतो आणि उत्तर भारतातील डब्ल्यू डी हे अतिउत्तरेला सरकतात. पर्यायाने उत्तर भारतात जरी डब्ल्यू डी आले तरी देखील मान्सूनच्या वातावरणामुळे डब्ल्यू डींचा प्रभाव कमी होत जातो असा अनुभव आहे. भारतामध्ये जी गारपीट होते ती मुख्यत्वे करून डब्ल्यू डीमुळे होते. डब्ल्यू डीचं वातावरण मुळातच उत्तरेकडून येतं, परंतु मान्सून हा नैऋत्य मोसमी असल्यामुळे दोन्ही समुद्रातून मान्सूनची उत्पत्ती होत असल्यामुळे त्या वातावरणाला फार महत्त्व आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला होता की मराठवाडा आणि विदर्भात पावसाळी परिस्थिती राहण्याची शक्यता आहे आणि त्या पद्धतीचं ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये आजही आहे. आजही काही विभागात खास करून आपण बघतो की परभणी, वाशिम, हिंगोली, अमरावतीचा, नागपूरचा काही भाग, नागपूरच्या अनेक भागामध्ये ढगाळ परिस्थिती आहे. सोलापूर, पुणे पूर्व, अहमदनगरच्या दक्षिणी भागामध्ये ढगाळ परिस्थिती आहे आणि काही ठिकाणी विरळ पाऊस होतोय. आपण जी एफ एस मॉडेलनुसार उद्या पंचवीस तारखेला बघतो मराठवाडा विदर्भात खास करून पश्चिम विदर्भात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, हलका शिडकाव होईल. सव्वीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असं थोडं वातावरण तयार होण्याची शक्यता. सत्तावीस तारखेला देखील विदर्भात ढगाळ परिस्थिती राहील. त्या दरम्यान उत्तर भारतात डब्ल्यू डी आलेला असेल, त्यामुळे मध्य प्रदेशवरही पावसाळी वातावरण राहील. जवळपास आपण अठ्ठावीस तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी मध्य भारतावर खास करून महाराष्ट्राच्या काही भागात अठ्ठावीस तारखेला देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र पावसाळी वातावरण राहणार आहे. आता हवेचा दाब कमी होतोय आणि त्यामुळे स्थानिक ढग निर्माण होत आहेत. पर्यायाने भाग बदलत पाऊस चालू राहणार आहे. आपण बघतो स्कायमेटच्या वातावरणानुसार जवळपास पाच तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं वातावरण दाखवलेलं नाही. मात्र सहा तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात म्हणजे आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटक, तमिळनाडू या राज्यांमध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाळी वातावरण सरकण्याची शक्यता राहील. तेच थोडंफार वातावरण महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल हलक्या स्वरूपामध्ये सात तारखेला. आठ तारखेला देखील दोन्ही समुद्रातून बाष्प हे अंतर्गत भागात समुद्राच्या भारताच्या दिशेने सरकताना दिसतंय. आपण नऊ मे रोजी बघतो आहोत की केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, महाराष्ट्राच्या दक्षिणी भागापर्यंत पावसाळी वातावरणास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. शिवाय आपण बघतो की दोन्ही समुद्रात जे मान्सूनसाठी आवश्यक असलेलं बाष्प आहे ते अन भारताकडे सरकताना दिसत आहे. उद्या पंचवीस तारखेला E C M W F मॉडेलने देखील पावसाळी वातावरण दाखवलं आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी सरकत असल्यामुळे मध्य प्रदेशच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण मध्य भारतावर तयार होईल. त्यामुळे विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातावरण राहील, हलका शिडकाव होण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला हे वातावरण थोडं पूर्व विदर्भाकडे सरकण्याची शक्यता आहे. मात्र फारसं पावसाळी वातावरण या दरम्यान महाराष्ट्रात या मॉडेलने दाखवलेलं नाही. आपण ई सी एम डब्ल्यू एफच्या ए एफ एस मॉडेलचा देखील अंदाज बघतो. या मॉडेलने देखील क ओरिसा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, पश्चिम महाराष्ट्र आणि केरळ या भागात पावसाळी वातावरणाचे संकेत दिले. सात तारखेला देखील हे वातावरण असणार आहे आणि आपण बघतो अंदमान निकोबार बेटांच्या बाजूने पावसास अनुकूल स्थिती देखील निर्माण होणार आहे. आठ तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण बाजूने पावसाळी वातावरण पुढे सरकत असून त्याचा प्रभाव केरळपर्यंत असणार आहे. नऊ तारखेलाही आपण बघतो की हे वातावरण भारताकडे सरकतं, याचाच अर्थ मान्सूनसाठी पूरक स्थिती निर्माण होते आहे. सध्या आपण महाराष्ट्रात सांगली आणि सोलापूरच्या काही भागात पावसाळी वातावरण बघतो. पुणे, साताऱ्याच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. बीड पूर्व किंवा वाशिम, हिंगोली, परभणी, अकोला दक्षिण, अमरावतीच्या काही भागात आजही पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे हलक्या स्वरूपामध्ये. मात्र सांगली पूर्व आणि सोलापूर दक्षिणला जोरदार पावसाळी वातावरण आहे. उद्या दुपारी पंचवीस तारखेला जळगावला बेचाळीस अंश, सोलापूरला बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान होणार आहे. नांदेड, चंद्रपूरला एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान होईल. तर अकोला, नागपूर या ठिकाणी चाळीस अंश तर इतरत्र एकोणचाळीस अंशावर तापमान जाणार आहे. मुंबईत देखील तीस अंश सेल्सिअसचा पारा गाठेल असा अंदाज आहे. तापमानात अधिक वाढ होण्याची शक्यता असून सोलापूर, नांदेड, जळगाव या ठिकाणी बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान सव्वीस तारखेला असणार आहे. म्हणजे उच्चांकी तापमान सत्तावीस तारखेला नोंदलं जाण्याची शक्यता आहे. आपण साधारण बघतो महाराष्ट्रामध्ये उष्णतामान जसं वाढेल तसं हवेचा दाब कमी होणार आहे आणि हवेचा दाब कमी होणं किंवा आपण बघतो एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब नांदेडला असणार आहे. म्हणजे मराठवाड्याच्या दक्षिणी भागात एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतो. आपण बघतो की सोलापूरच्या आजूबाजूने लातूर आणि सोलापूरच्या दरम्यान कमी दाबाचा मार्क आला असून एक हजार पाच हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होणार आहे. आत्तापर्यंत एक हजार आठ किंवा एक हजार दहाच्या दरम्यान हवेचा दाब होता, तो आता कमी होऊ लागला आहे. हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे भाग बदलत तयार होणार आहे. त्यामुळे पावसाळी वातावरण संपलेलं नाही. काही ठिकाणी विरळ पाऊस होत राहणार आहे, मात्र फार नुकसानकारक, फार वादळी, फार मोठा पाऊस असं काही वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.